गुड मॉर्निंग, सुप्रभात. कशा आहात मैत्रिणींनो? मस्त ना? तर मी आज काय बनवते आहे? तर आज मी घेतलेली आहे हरभऱ्याची डाळ. हरभऱ्याची डाळ म्हणजे चण्याची डाळ. तर हरभऱ्याच्या डाळीपासून काय काय बनतं तुम्ही शेवटपर्यंत पहा. खूप खूप सारे पदार्थ बनतात, केले तर म्हणून असे बनतात. तर मी घेतलेली आहे इथं हरभऱ्याची डाळ. मी ती छान अशी कोमट पाण्यामध्ये भिजत टाकलेली आहे आणि भिजून ती मी दुपारची टाकली होती आणि आत्ता मी संध्याकाळच्या टायमिंगला तिला रेडी केलेलं आहे. आणि संध्याकाळची भिजत टाकली की ती सकाळच्या टायमिंगपर्यंत रेडी होती आहे. तर मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये मी ॲड केलं आहेत मिरच्या, लसूण आणि जिरं. चवीनुसार तुम्ही ॲड करू शकतात. हा तुम्हाला हव्या तेवढ्या तुम्ही चवीनुसार मिरच्या घेऊ शकता. आणि त्यामध्ये मी मीठही ॲड केले आणि हे मिश्रण मी छान असं त्यावरती जिरं टाकलं आहे, थोडीशी हल्दी. मी मिक्सरच्या भांड्यात का टाकते, कशी टाकते हे आवर्जून पहा, because पुढे जाऊन आपल्याला काहीतरी छान अशी रेसिपी बनवायची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत का पहा, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. छान असं मिश्रण एकजीव वाटून घेतलं. त्याच्यानंतर आपली घेतलेली मी डाळ, मग ती डाळही मी त्याच्यात ॲड केली आणि ती छान एकजीव बारीक अशी वाटून घ्यायची. तर तुम्ही म्हणाल मी मिरचीमध्ये डाळ का टाकते, तर मिरचीमध्ये मी डाळ का टाकते, कशासाठी टाकते ते शेवटपर्यंत पहा. पहा तुम्ही किती छान मी बारीक वाटून घेतलेले आहे. आता तशीच मी राहिलेली सगळी डाळ वाटून घेणार आहे. तर राहिलेली सगळी डाळ मी छान अशी वाटून घेतली आणि वाटल्यानंतर आपल्याला करायचं काय, आता ऑब्व्हियसली आधीपासनं त्याच्यात मीठ, लसूण, हिरवी सॉरी मीठ, हळदी पावडर, जिरं वगैरे घातले. मग आता आपल्याला काहीच ॲड नाही करायचं. आता आपल्याला छान असं ते मिश्रण फेटून घ्यायचे, छान फेटून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे, जेणेकरून त्या मिश्रणाची जशी आपण उडीद वडे करायला मिश्रण छान फेटून घेतो ना, तो खुसखुशीतपणा त्याच्यात येतो, तसंच हे मिश्रण छान फेटून घ्यायचे. तुम्ही अशा पद्धतीने ही रेसिपी जर करत असाल तर मला आवर्जून सांगा. मग इकडे घेतलेत मी तीन कांदे. तीन कांदे मी छान असे बारीक कट करून घेणार आहे. साहजिक आहे कांदे कशासाठी घेतलेत, काहींना आयडिया आली असेल, काहींना नसेल, पण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एक लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवरती कोणी नवीन असेल तर बेल आयकॉनवरती प्रेस करून प्रेस करायला विसरू नका. तर छान असे तिन्ही कांदे कांदे मी बारीक चिरून घेतलेत आणि बारीक कोथिंबीरही मी चिरून घेतलेली आहे. त्यानंतर कढई घेतली, कढईमध्ये टाकलं तेल, जास्तही टाकलं नाही, जास्त कमीही टाकलं नाही. आता काय करायच्यात तर साहजिक आहे मी इथं घेतलेले आपल्या डाळीचं पीठ छान असं फेटून. तर त्यानंतर मी काय करणार आहे तर त्या डाळीच्या पिठाचे छान छान असे वडे करणार आहे. तर मैत्रिणींनो, एक्झॅक्टली आपली रेसिपी हीच आहे का, तर नाही.
मी एक ऑप्शनल ऑप्शनल डिश की डाळीपासून आपण अजून काय बनवू शकतो, तर जे मी बनवणार आहे ती डिश वेगळीच आहे, पण मी एक डाळीपासनं मुलींना माझ्या मी करताना काही ना काही चटपट झटपट असं चवदार त्यांना पौष्टिक असं बनवत असते. चला मग छान अशी डाळीची रेसिपी बनवते आणि हरभऱ्याची डाळ म्हणलं का ती पौष्टिकच आली. तर मी त्याचे वडे ऑलरेडी ते रेडी झालेलं होतं फेटून फेटून पीठ, त्यामुळं म्हटलं चला छान असे थोडेसे वडे काढून घेऊया, because वडे मुलींना आवडतात खायला आणि डाळीचे वडे म्हणलं का अगदी पौष्टिक. आणि मग छान असे मी तेलात सोडून घेतले. आपण जसे सांडगे तोडतो ना अगदी तसे तोडायचे आणि सांडगे तोडतो तसेच छोटे छोटे तोडून घ्यायचे आणि तेलामध्ये ते फ्राय करायचे आणि फ्राय छान करून घ्यायचे की त्याला एक ब्राऊन कलर येईस तोपर्यंत ते छान फ्राय करायचे आणि त्यानंतर तुम्ही त्याला काढून घ्यायचं. त्याला कुरकुरीतपणा, खुसखुशीतपणा एकदम मस्त येतो, because तुम्ही पीठ जर छान फेटून घेतले ना एकदम मस्त लागतो. आणि मी माझे वडे रेडी झाले आणि मी दिले माझ्या मुलींना खायला. त्या दोघींना खूप डाळीचे वडे आवडतात. मग मी जेव्हा जेव्हा ही रेसिपी करायला घेईन तेव्हा तेव्हा त्यांना डाळीचे वडे मी देते आणि त्यांनाही ही डिश खूप आवडते. त्यानंतर म्हटलं चला मेन आपलं रेसिपीकडे येऊया. मग मी कढईमध्ये त्याच तेलामध्ये मी कढीपत्ता टाकला, कांदा टाकला आणि छान असा कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा छान असा परतून घ्यायचा जेणेकरून कांद्याचा पूर्णपणे अंश त्या तेलात उतरणार आहे आणि कांद्याची चवही पूर्णपणे त्याच्यात उतरणार आहे. तर छान असा कांदा परतून घेतला आणि मैत्रिणींनो व्हिडिओ नेहमी शेवटपर्यंत पाहत जा, एक कमेंट शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही तुम्ही माझ्या व्हिडिओ कुठून पाहताय, तुम्हाला माझ्या व्हिडिओ आवडतात की नाही हे आवर्जून मला कळवा. छान असा कांदाही मिक्स करून घेतला आणि तो परतून घेतला. तर कांदा पर पर परतून झाला, मग म्हटलं आता काय करायचं, तर आता मी वरून ॲड करते जिरं. साहजिक आहे जिरं तर आपण डाळीमध्ये घातलंच होतं, मग आता कशाला ॲड करायचं, पण एक चव येण्यासाठी करायचं. मग त्या त्यानंतर ॲड करायचे धना पावडर, मटन मसाला आणि संडे मसाला. तुम्हाला हे ऑप्शनली राहील because हिरवी मिरची असल्यावरती मसाले कंपल्सरी नसतात, पण मी एक टेस्ट म्हणून ॲड करते. आणि मग घालायचे डाळीचं मिश्रण त्यामध्ये. आता डाळीचं मिश्रण मी याच्यात टाकलं म्हणजे तुम्हाला सर्वांना आयडिया आली आहे की मी काय बनवते. तर मी बनवते आज हरभऱ्याच्या डाळीचं मोकळं बेसन. एक भन्नाट अशी झटपट होणारी डिश बनवते मैत्रिणींनो आणि नॉनस्टिक आहे, चिकटतसुद्धा नाही कुठे. काय काय म्हणतात बाई डाळीचं बेसन करायचं पण ते चिकटतं खूप, पण नाही. तुम्ही पाहू शकता मी कशी केली आहे, कशा पद्धतीने करते आहे, पण माझं डाळीचं बेसन कुठेही चिकटत नाही, एकदम सुक्कं आणि एकदम छान असं खायलाही चवदार होणार आहे.
अशा पद्धतीने मैत्रिणींना करून पहा. एक लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे शेवटपर्यंत मला सांगा. मग छान असं आपलं बेसन परतून घेतलं जेणेकरून ते मोकळं होईस तोपर्यंत, आणि पाहू शकता किती छान मोकळं झाले ते. आणि मोकळं झाल्यानंतर त्याला एक कुरकुरीतपणा पण येतो हा खायला आणि स्मूथपणा पण राहतो तेवढा, because आपण फेटून घेतलेलं असतं ना, मग त्याच्यामुळे तो मऊपणा तसाच राहतो. पण वरून जे टेक्स्चर लेवल होती ना ती अगदी कुरकुरीत अशी होती. आणि मग मी पुन्हा एकदा गॅसवरती बघा तुम्ही माझ्या कढईला कुठेही चिकटलेलं नाही आहे, डाळीचं पीठ वगैरे काही चिकटलेलं नाही आहे, because डाळही खूप छान वाटून घेतली होती आणि छान पद्धतीने केलं आहे मी, त्यामुळं झाले ना अप्रतिम झुणका भाकर, अगदी सुक्कं झुणका भाकर. मग नक्की तुम्ही खायला या आणि ही डिश ट्राय करून पहा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. बाय.